छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, हर हर. नमस्कार मित्र हो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आजचा हा व्हिडिओ एका सागरी किल्ल्याशी संबंधित असणार आहे, जो सागरी किल्ला कोणताही राजाला बादशाला आजतागायत जिंकता आलेला नाहीये. रायगड जिल्ह्यातील alibaugमधील मुरुड-जंजिरा हा किल्ला आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. विविध कालखंडांमध्ये विविध राजवटींनी, मराठ्यांनी, पोर्तुगीजांनी, ब्रिटिशांनी या किल्ल्यावरती हल्ला चढवला, परंतु त्यांना हा किल्ला केव्हाही जिंकता आलेला नाही. हा किल्ला आजतागायत अजरामर का राहिला आहे याची कारणं मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्याचबरोबर या किल्ल्याचा इतिहास काय आहे आणि या किल्ल्यावरती जाण्याचे मार्ग काय आहेत आणि सध्याच्या घडीला या किल्ल्यावरती बघण्यायोग्य ठिकाणं काय आहेत, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला तेव्हाच समजेल जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. मुख्य गेटमधून आपण प्रवेश केलेला आहे. मुख्य गेटमधून प्रवेश करण्या अगोदर जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर त्याचे 20 रुपये आहे, ग्रामपंचायतीमार्फत ती पावती फाडली जाते. त्याच्यानंतर गेटमधून एंट्री केल्यानंतर बोटसाठी आपल्याला 80 रुपये पर पर्सन द्यावे लागतात आणि तिथून गडावरती जाण्याची जी फी आहे ती 25 रुपये आहे. तर मित्र हो, मुरुड जंजिराची भ्रमंती आपली सुरू होते आहे आणि आपल्यासोबत आहे विकास दादा आहे आपल्यासोबत. त्याच्यानंतर इकडे आहे सूरज, अनिकेत आहे, विकास दादाचा मित्र आहे, विजय आहे आपल्यासोबत आणि हा आपला जिगरी आहे प्रवीण राणे आणि त्याच्यानंतर प्रथमेश आणि हा नेहमीच्याच व्लॉगमध्ये आपल्या असणारा समीर सावंत आहे.
समीर सावंत. मी सांगितलं ना, मी समीर सावंत आहे.
<laughs>
ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहे आणि आपले मित्र आहेत आज सगळे, तर त्यामुळे या व्हिडिओमध्ये मजा देखील येणार, धमाल मस्ती. सो हो नो, सुरुवात करूया. हर हर महादेव.
janjira नावाची उत्पत्ती कशी झाली तर janjira हा शब्द जझीरा या शब्दाचा अपभ्रंश आहे. जझीरा हा अरबी भाषेतील शब्द आहे ज्याचा अर्थ बेट असा आहे.
किले की तारीख है 1118 में इसका काम स्टार्ट किया और 1140 में बन के पूरा कंप्लीट हो गया. ये किला बनने में ना पूरा 22 साल लगा. अब ये किला बनने के लिए पूरा 22 साल क्यों लगा? तो 12 घंटे के अंदर है ना, पानी के अंदर 6 घंटा हाई टाइड होता है, 6 घंटा लो टाइड होता है. मीन्स भरती आणि भरती आते ना पाण्याला. आप लोग ये किला घूमने जा रहे हैं ना, ये भरती का टाइमिंग है. जब शाम के वक्त में पानी पूरा नीचे चला जाता है ना, ये किले का जो जमीन होता है ना, आइलैंड, ये अपने को दिखाई देता है. अभी कैसा अपन घर बनाते हैं, तो पहला अपन घर का क्या बनाते, पाया बनाते ना, फाउंडेशन. तो जंजीरे fort का जो फाउंडेशन है ना, ये जमीन के 15 फीट नीचे है और इस किले की जो हाइट है ना, नीचे से ऊपर तक पूरा 90 फीट का हाइट है.
janjira killa mumbai पासून 140 किलोमीटर आणि पुण्यापासून 175 किलोमीटर अंतरावर आहे. alibaug किंवा रोहा या ठिकाणापासून हा किल्ला जवळ आहे. जसजसे आपण किल्ल्याच्या जवळ पोहोचतो तसतशी किल्ल्याची भव्यता दिसू लागते. गडाच्या अगदी जवळ पोहोचल्यावरच किल्ल्याचे प्रवेशद्वार दिसते. हे या किल्ल्याचे वैशिष्ट्य आहे. या गडाच्या दगडी भिंतीतील दगड झिजून गेला आहे, पण दगड जोडण्यासाठी वापरण्यात आलेले मटेरियल अजूनही शाबूत आहे. हे बांधकाम मध, काथ्या, उसाचा मळ, चुना यांपासून बनवण्यात आलं होतं. तर मित्र हो, गडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आपण एंट्री घेतलेली आहे. गडाच्या अगदी जवळ आल्यानंतरच आपल्याला हा मुख्य दरवाजा दिसतो. उजव्या बाजूला आपल्याला हे एक शिल्प दिसतं. एक सिंह आहे आणि त्याच्या चार पायाखाली चार हत्ती आहेत. आपल्या शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी त्यांनी हे शिल्प त्यावेळी साकारलं होतं. पुढे आल्यानंतर हा एक भव्य दरवाजा लागतो, ज्याच्या दोन्ही बाजूला सुंदर नक्षीकामामध्ये देवळे आहेत. या बेटावर पूर्वी एक मेढेकोट होता. मेढेकोट म्हणजे लाकडाचे भले मोठे ओंडके एका शेजारी एक रोवून केलेली तटबंदी. या तटबंदीमध्ये कोळी लोक चाच्यांपासून सुरक्षित राहत असत. त्यावेळी त्यांचा प्रमुख होता राम पाटील. मेढेकोटाची सुरक्षितता लाभताच राम पाटील तेथील ठाणे सुभेदारांना जुमेनासा झाला. ठाणेदारांनी राम पाटलांचा बंदोबस्त करण्यासाठी पिराम खानाची नेमणूक केली. त्याने आपण दारूचे व्यापारी आहे असे भासून आपली गलबते खाडीत रोवली. त्याने राम पाटलांना दारूंची काही पिंपेसुद्धा पाठवली. त्यानंतर ठरल्याप्रमाणे पिराम खानने मेढेकोट पाहण्याची इच्छा व्यक्त केली.
पिराम खान मेढेकोटात गेला. रात्री सर्व कोळी लोक दारू पिऊन झिंगले असताना सर्वांची कत्तल करून मेढेकोट ताब्यात घेतला. तेव्हा मलिक अंबर हा त्याचा प्रवक्ता, जो सिद्धी वंशाचा अबिसिनियन रिजेंट होता, त्याने मूळ लाकडी चौकीच्या जागी एक भक्कम दगडी किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला, जो आत्ता मुरुड-जंजिरा किल्ला म्हणून ओळखला जातो. janjira killa हा सध्या पडक्या स्थितीमध्ये असला तरी तेव्हाच्या काळी तो विविध सोयींनी परिपूर्ण होता. त्यावेळी पाण्याच्या सोयी, त्याचबरोबर राहण्याची ठिकाणं, मस्जिद या सर्व सोयी सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत्या. त्याच्यामुळे हा किल्ला वर्षानुवर्षे अभेद्य राहिला आहे. तर मित्र, कलाल बांगडी या तोफेपाशी आपण येऊन पोचलेलो आहोत. याचं जे मुख्य तोंड आहे ते राजपुरी गावाकडे आहे. इथून थेट दुश्मनांवरती मारा करण्यासाठी या तोफेचा वापर केला जायचा. या तोफेचं वजन 22 टन इतकं आहे. भारतातील सर्वात मोठी तोफ म्हणून ही तिसऱ्या क्रमांकाची तोफ आहे. तोफेवरती हे जे होल दिले आहेत आणि हा जो ओंडक्यासारखा जो भाग पुढे आलेला आहे त्याच्यावरून ही तोफ मागे किंवा पुढे सरकवण्यासाठी मदत होत होती. आपण दुसऱ्या तोफेकडे जातोय. ह्या तोफेचं नाव आहे गायमुख तोफ आहे. हिला लांडा कसम तोफ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या तोफेचं वजन जवळजवळ 8 टन इतकं आहे. ही तिसरी आणि महत्त्वाची तोफ आहे चावरी तोफ आहे. ही चावरी तोफ सुद्धा तितक्याच बळकटीची आणि आपल्याला दिसते की अतिशय भव्य अशी ही तोफ आहे. 16 टनाची ही आपण भव्य तोफ पाहतोय. कलाल बांगडी नंतरची ही दुसऱ्या वजनाची तोफ आहे. इसवी सन 1617 मध्ये सिद्धी अंबर याने बादशहाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. जंजिरा संस्थानचा हा मूळ पुरुष समजला जातो. जंजिऱ्याचे सिद्धी हे मूळचे पूर्व आफ्रिकेतील अबिसिनिया प्रांतामधून आले होते. हे दर्यावर्दी शूर, काटक व दणकट होते. स्थानिक भाषेत त्यांना हबशी म्हणून ओळखले जायचे. अनेकांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु यशस्वी होऊ शकला नाही. या हबशी लोकांनी प्राणपणाने जंजिरा लढवला. छत्रपती शिवाजी महाराजांनाही जंजिऱ्यावर आपले स्वामित्व मिळवता आले नाही. इथे आपण पाहतो आहोत दगडी बांधकामामधलं टॉयलेट आणि हे आहे इंग्लिश पद्धतीचं टॉयलेट.
इथे आपल्याला काही भिंती भग्न अवस्थेमध्ये दिसत आहेत. इथे त्या काळच्या सरदारांची निवासस्थानं होती, जी आता आपल्याला भग्न अवस्थेमध्ये दिसत आहेत. याची जी तटबंदी आहे ते इथे तुटून पडलेली आहे आणि वरचं जे छत आहे ते सुद्धा नाही आहे आता. तर मित्र हो, गुफेसारख्या दिसणाऱ्या ह्या देवड्या आहेत. या कोठारांमध्ये अन्नधान्य साठवलं जायचं, त्याचबरोबर दारुगोळ्याची साधना सुद्धा साठवली जायची. हा जो आराखडा आहे जो आपल्याला घुमटासारखा दिसतो आहे तो मुसलमान स्थापत्य शैलीमधला आहे, त्याच्यामुळे आपल्याला घुमट दिसतो आहे. आणि इथे ह्या ज्या खिडक्या दिसत आहेत त्याच्यावरती तोफा वगैरे ठेवण्यासाठी वापर केला जायचा. ज्या आपण 570 तोफांचा उल्लेख केला त्या अशाच खिडक्यांमध्ये ठेवला जायचा आणि शत्रूंवरती मारा केला जायचा. वरती आल्यानंतर उजव्या बाजूने आपण सरळ पुढे जातो आहोत आणि हा सर्व परिसर आपल्या नजरेच्या टप्प्यामध्ये येतोय. भग्न अवस्थेमध्ये हा murud-janjira आपल्याला दिसतोय, परंतु तेव्हाच्या काळी हा murud-janjira सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण होता. या इथे एक भुयारी मार्ग आहे. हा मार्ग 50 ते 60 फूट खोल असलेल्या समुद्राखालून राजपुरी गावाकडे जातो. संकटकाळी किल्ल्यावर येण्या जाण्यासाठी रसद आणि दारुगोळा पुरवण्यासाठी याच मार्गाचा उपयोग होत होता, तेही शत्रूंना काहीही थांगपत्ता न लागता. मूळ रस्ता एकच असणार आहे, परंतु इथे भूलभुलैया बनवण्यात आलेला आहे. जर हा किल्ला शत्रूंनी जिंकला तर त्यांना या किल्ल्याच्या भुयाराचा थांगपत्ता लागू नये म्हणून या पळवाटा चोरवाटा काढण्यात आलेल्या आहेत. आणि हे आपल्यासोबत मित्रमंडळी आहेत. आपल्याला फक्त पाऊण तास इथे दिलेला आहे आणि लगबगीने आम्ही पुढे जातो आहोत. विकासदादा आहे आपल्यासोबत आणि आपण पाण्याचा तलाव पाहतो आहोत. आणि विकासदादा, तुला काय ह्या तळ्याबद्दल माहीत आहे का?
माहिती म्हणजे ह्या किल्ल्यावरती दोन तळी आहेत आणि दोन्ही पण गोड्या पाण्याची तळी आहेत. चारी बाजूनी खारट पाणी, आणखी मध्येच गोड्या पाण्याची दोन तळी. आणि ही तळी आश्चर्य आहे, कारण का चारी बाजूनी खारं पाणी असल्याने आणि आपल्या ह्या किल्ल्यावरती गोड्या पाण्याची तळी आहेत. हे आश्चर्य आहे.
बरोबर. या तलावालाच लागून राणीचा शीशमहाल होता असे म्हणतात. त्यामध्ये 7 रंगांच्या काचा बसवल्या होत्या. त्यांचे प्रतिबिंब पाण्यात पडून त्यातून इंद्रधनुष्यासारखा रंग निर्माण व्हायचा.
आजचा हा रविवारचा दिवस असल्यानं पर्यटकांची खूपच मोठी वर्दळ आपल्याला इथे दिसते आहे. आणि आपण या पायऱ्यांनी सर्वात वरच्या टप्प्याला जाऊन पोहोचणार आहोत, जिथून आपल्याला पद्मदुर्ग किल्ला पाहता येईल.
janjira किल्ल्याची तटबंदी बुलंद आहे. त्याला 19 बुलंद दरवाजे आहेत. दोन बुरुजांमधील अंतर 90 फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या आहेत. तटबंदीमध्ये कमानी आहेत. तलावाच्या बाजूने बांधीव पायऱ्यांनी वर गेल्यावर बालेकिल्ला लागतो. 20 सिद्धी सत्ताधीशानंतर आलेला मोहम्मद खान हा शेवटचा सिद्धी ठरला. 3 एप्रिल 1948 रोजी हा अजेय किल्ला भारतीय संघराज्यात विलीन झाला. तलावाच्या बाजूने बांधीव पायऱ्यांनी वर गेल्यावर बालेकिल्ला लागतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय शिवाजी, जय भवानी। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। तर मित्र हो, मुरुड जंजिराची आपली सफर पूर्ण झालेली आहे. आपण आता मुरुड जंजिरानंतर शिवाजी महाराजांनी बांधलेल्या पद्मदुर्ग किल्ल्याला भेट देणार आहे. तर तो किल्लासुद्धा, तो व्लॉगसुद्धा याच्यानंतर येणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तुर्तास बाय बाय.